सुटल्या, तेरा सुटला या मैदानातला आणि तेरा मध्ये लढत चालू आहे.
तेरा मध्ये एकूण सात गाड्या आणि सात गाड्याचा रणसंग्राम. पावसाळ्यात धुरळा उडतोय कारण मैदानाचा अशा ठिकाणी आहे. पडत्या पावसात म्हणलं तरी मैदान होऊ शकतं. अतिशय सुंदर सर्जाची कार्बन कॉपी, दुसरा सर्जा. फक्त पैऱ्या इदमान अंधारात, नावा इदमान अंधारात. वळवा मागा चौदा वळवा. आबा फाटीवरती परत एकदा नंबर टाकून घ्या. नंबर डेकर आबा फाटीवरती नंबर टाका आणि निकाल रेषेवरती फक्ती टाकून घ्या. वळवा चौदा वळवा. गाडी क्रमांक तेराचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी आर्यन उमाजी पाटोळे भेंडवडे या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, सर्जाची गाडी, सुंदर गाडी आणली या ठिकाणी सुरत ड्रायव्हर भेंडावडेकरांनी. गाडी या ठिकाणी सीमेला पात्र, सर्जाची गाडी. वळवा चौदा वळवा. एक नंबर तासात पुढे गेले.